SANGLI कुपवाड येथील पस्तीस वर्षीय तरुण सचिन चव्हाणचा उदगावात कोयत्यासारख्या धारदार हत्याराने खून. उदगाव तालुका शिरोळ येथे SANGLI कोल्हापूर रोडवर असणाऱ्या प्रभात रोलिंग शटर्स इंजिनिअरिंग वर्क्समध्ये SANGLI कुपवाड येथील सचिन चव्हाण वय वर्ष पस्तीस याचा कोयत्यासारख्या धारदार हत्याराने वार करून खून करण्यात आल्याची घटना आज गुरुवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास घडली. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके आणि पोलीस निरीक्षक सत्यवान हाके हे पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. यावेळी घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत सचिन चव्हाण हा नामचीन गुंड असून याची चार महिन्यापूर्वी जामिनावर सुटका झाली होती. तो जयसिंगपूरहून SANGLI च्या दिशेने जात असताना दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी त्याच्यावर हल्ला चढवला. तो आपला जीव वाचवण्यासाठी उदगाव येथील SANGLI कोल्हापूर रोडवर असणाऱ्या प्रभात रोलिंग शटर्स इंजिनिअरिंग वर्क्समध्ये गेला असता हल्लेखोरांनी स्नेस्टाईल पाठलाग करून सचिन चव्हाणवर कोयत्यासारख्या धारदार हत्याराने डोक्यावर, पाठीवर, तोंडावर वार करून खून केला. मयत सचिन बचावासाठी हात पुढे केले असता त्याच्या हाताचे दोन्ही पंजे आणि बोटे तुटून पडले. याचं चित्र घटनास्थळी दिसून येत होतं. या घटनेची माहिती समजताच घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. Bureau report S B N Marathi, Sangli.